गुड मॉर्निंग गाईज, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आलो आहे धावायला आपण आरीवर, कारण की नेहमी एकाच जागेवर जाऊन बोर होतो आणि तुम्ही पण व्हिडिओसोबत बोर व्हाल, तर बोर नाही व्हायला पाहिजे म्हणून आता मी आलो आहे नवीन प्लेसवर, आरीवर. तर इकडची प्लेस तुम्ही बघा, पाठीमागं बघू शकता, पूर्ण जंगलच जंगल आहे, चौबाजूंनी जंगल दिसेल तुम्हाला, जबरदस्त. तर आता आपण जाऊ, मस्त गोल राऊंड मारू आणि इकडचे तुम्हाला नजारे दाखवू, नंतर मेडिटेशन करू, मजा येईल तुम्हाला. सोबत व्हिडिओच्या जोडून राहा. मोबाईल कुठे आहे? थांब जरा एक मिनिट. मोबाईलमध्ये काय नाही, व्हिडिओ चालूच आहे. आपटलो मोठ्या खड्ड्यात, समजलाच नाही व्हिडिओ शूट करता करता. वर जाऊ चला, इथूनच आपटलो. खड्ड्यातून बाहेर आलो आपण. थोडासा वाटतंय का पायाला लागलाय, पण काय नाही, आपण रनिंग करतो, फिटच, टेन्शन घ्यायचं नाही. थोडा वेळ मेडिटेशन करू, मग वाटेल तर इथं पूर्ण गोल राऊंड मारू, ह्या ग्राउंडमध्ये गोल राऊंड मारू. जंगलाच्या एकदम मधोमध आहे आरीचा पार्ट. तर थोडा वेळ मेडिटेशन करू, कारण की थोडासा पायाला लागला असं वाटतं मला. थोडाच वेळ मेडिटेशन केला, आता थोडासा गोल राऊंड मारतो, मस्तपैकी अजून हिट निर्माण होईल आणि मस्त घरी जाऊन आंघोळ करायची, फ्रेश फ्रेश व्हायचा आणि निघायचा आपल्या बिझनेसला, बिझनेसला कामाला म्हणा, काही असू दे. थोडासा बरं वाटतं आता मेडिटेशन केलं ना, आणि पाय पण थोडासा बरा आहे, एवढा काय नाही लागला नाही. प्रॉपर शूट झालेलं आहे, मस्तपैकी तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा, आर टी एच व्लॉगला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.